शेवगावमध्ये विविध मागण्यांसाठी आदिवासी भटके विमुक्त आणि सामाजिक संघटनांनी कुत्री, गाढवं आणि घोड्यांसह मोर्चा काढला होता. पोलीस अधिकारी, कर्मचारी हे विविध गुन्ह्यांमध्ये गुंतवण्याचं काम करतात. संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांच्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा आणि दरोड्याचा गुन्हा दाखल करून त्यांना तुरुंगात डांबलाय. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांना निलंबित करावं, तसेच यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेत घरकुलाचं काम सुरू करावं. शहरातील श्यामनगर आणि आसरानगरमधील झोपडपट्टीवासियांना त्यांच्या घराचे सातबारा उतारे द्यावेत, तसंच पारधी समाजासाठी चाळीस घरकुलं बांधावीत आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या.
समाज संघटनेचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांना खोट्या गुन्ह्यात अटक केल्यामुळं आम्ही हा रस्ता आंदोलन मोर्चा घेत आहोत.
न्यूज चॅनल.
हे मोर्चा आम्ही सुरक्षित पार केला आहे आणि सव्वीस सव्वीस जानेवारीला आम्ही हाच मोर्चा निवेदन आमचं फार मागण्या मागणार आहोत. घरकुल आणि आम्ही जागा हे आमचे ग्रामपंचायतचे आम्हाला नोंदी भेटावं म्हणून हेच आम्ही शब्द बोलतो.
सोळा बारा दोन हजार चौदा रोजी एक संबंधित पोलिसाचे आपले कुठले बोदेगावचे आणि मी त्या ठिकाणी सतरा तारखेला त्यांच्याकडे गेलो. कशासाठी? फिर्याद देण्यासाठी. तर त्यांनी काय माझी टाळटाळ केली. ते सांगायला लागले की बाबा तुम्ही असं असं कशाला करता, असं कसं काय करणार, कारण की गुन्हा झालेला आहे, गुन्हा होऊन बी तुम्ही असं नोंदीत नाही म्हणलं कसं काय करायचं. ते म्हणजे जा तुम्हाला कुठं जायचं जायचं जा म्हणलं, कोर्टातून करा म्हणे, कोर्टातून असं होतं तुम्ही कुठं जा म्हणे. तर मग त्या विषयावर मला तसं न्याय मिळायला पाहिजे. तर आतापर्यंत मी आतापर्यंत मोर्चात आता सव्वीस तारखेला आम्ही एक एक निवेदन दिलेले आहे, त्या ठिकाणी आम्ही मोर्चा काढणार आहे.
आदिवासी भटकमुक्त सामाजिक संघटनेच्या वतीनं जो भव्य मोर्चा आयोजित केला, त्या मोर्चाच्या माध्यमातून या शेवगाव ठिकाणी शेवगाव पोलीस स्टेशनचे जे पी आहेत अजित लकडे साहेब यांनी आतापर्यंत या ठिकाणी आल्यापासून संबंधितावर किंवा जे जे माणसं या ठिकाणी जातील त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा सपाटा लावला. आणि खोटे गुन्हे कोणते दाखल केले पाहिजे, साधी एनसी वगैरे दाखल करत नाही, डायरेक्ट तीनशे पंच्याण्णव, तीनशे दोन, तीनशे सात सेशन कमिटी केसेस आहेत, अशा पद्धतीचे केसेस खोट्या नाट्या दाखल करून पैसे उकळण्याचा त्याचा धंदा सुरू झाला. आमच्यासारखे माणसं जर पोलीस स्टेशनला गेले आणि सांगितले की साहेब हे माणसं त्यातले नाही, त्यांना सोडून द्या, तर त्याचा इन्कम बुडतो, धंदा बुडतो.
पोलीस ठाण्यावर मोर्चा आल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक, सशस्त्र पोलीस आणि महिला पोलिसांना तैनात करून पोलीस ठाण्याचं प्रवेशद्वार बंद करण्यात आलं. मोर्चामुळे काही वेळ वाहतुकीस अडथळाही निर्माण झाला होता. यावेळी आंदोलकांनी तहसीलदारांना मागण्यांचं निवेदनही दिलं. प्रतिनिधी नवनाथ डाके, सी चोवीस तास, शेवगाव.